नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलोय वडी या गावामध्ये. वडी हे गाव औंध या शेजारचं आहे आणि हा परिसर maan khatav या विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. माझ्यासोबत एक नागरिक आहेत. तुमचं नाव काय?
दिलीप.
हा, दिलीप, श्री दिलीप आहेत माझ्यासोबत.
दिलीप.
मला सांगा, इथले आमदार jaykumar gore हे कसे आहेत सामान्य जनतेसाठी?
हे नालायक माणूस आहे.
अहो, इतकं कसं काय वाईट बोलताय तुम्ही?
नाही नाही, बेकार आहे.
हो, काय काय नालायकपणा केला त्यांनी?
इथं काहीच केलं नाही तिने. काय इकडे येतच नाही, काय इथं त्याचं काहीच नाही इथं काम.
अरे तुमच्या गावात पाणी आलंय, ते कुणी आणलं?
पाणी त्यानं कुठं आणली तेव्हा ते
मग हे कॅनल आलाय वडीमध्ये, तो कोणाचा आहे?
हे ह्यानं आणला नाही शरद पवार त्याच्या काळात.
कोणी? बर, अच्छा, हे अगोदरच्या काळातला आहे. बर, ते तर ढोल वाजवतात मी आणला म्हणून.
नाही नाही, ती खोटा आहे माणूस तो.
बर, कसं आमदार कसा पाहिजे तुम्हाला, काय वाटतं हो?
आमदार चांगला पाहिजे.
हा, बर, हे भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटाचं हे जे सरकार आहे.
नाही नाही, खोटा आहे सगळं,
बर
खोटा आहे.
बर, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या satara जिल्ह्यातले आहेत, काय वाटतं?
ती बी तसलाच आहे तो.
कसला?
हेच की
हा,
जयकुमार गोऱ्यासारखा.
<laughs> jaykumar gore कसला आहे?
तो बेकार आहे तो.
बेकार म्हणजे काय, लोकांना सांगा ना बेकार.
त्यानं काय केले केले काय त्यानं?
बर, पण ते अनेक तरुण पोरं त्यांच्या नादाला लागलेत, भाऊ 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 करून.
नाही, कशाचा भाव आलाय तू?
बर
भाव नाही तो.
बर,
खायच्या कामाचा भाव आहे तो.
जयकुमार गोरेंनी शिक्षण क्षेत्रात काय काय केलं? उच्च शिक्षणात, शिक्षण
काय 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 केले तेव्हा त्यानं? काहीच केलं नाही.
त्या मायणीत काहीतरी केलं की त्यांनी, गोंधळ केला होय.
मायणीत केलाय गोंधळ तो. हा, आपल्याला काय माहित नाही इतकं.
बर, अच्छा, बर, चांगलं काय केलं त्यांनी?
चांगलं इथं काहीच केलं नाही त्यानं. तिथं सगळं काहीच केलं नाही त्यांच्या तिकडं.
15 वर्ष निवडून येत आहे की ते.
येतोय आता ते पैशाच्या जीवावर, पैसे वाटतोय ना तो.
अच्छा, म्हणजे कामामुळे नाही येत.
कामामुळे नाही तू पैसे वाटप त्याचं.
बर, मग ते आमच्यासारख्या पत्रकारांना बी त्रास देतो, त्याविषयी काय वाटतं?
ते काय गुंडच आहे तो.
बर, म्हणजे तो म्हणजे त्याचे कार्यकर्ते त्रास देतात.
कार्यकर्ते म्हणजे तो गुंडच माणूस आहे तो.
बर, त्यांचे
आणि लाडकी बहीण केली त्याने, कुठं पैसे आले ते?
अच्छा, लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले.
नाही, आमच्यात आलंच नाही ते कोणाला.
बर, तुमच्या गावात किती जणांना आले?
गावात काय ठराविक माणसाने आले ते, फक्त बायकासनी.
अच्छा, आणि तुमच्या घरात
घरात आमचे नाही ते आले पैसे.
का तुम्ही मग आमदाराच्या विरोधात बोलता म्हणून आले नसतील?
नाही नाही, पैसे झाले नाहीत.
अच्छा, मग तुम्ही फॉर्म बिम भरले का? फॉलो
भरले सगळं, सगळं क्लिअर भरले. तीन तीन बँकेचं हे काढली ती, तरी पैसे नाही ते आले.
बर, अच्छा, म्हणजे का, म्हणजे मग हे योजना खरोखरच
खोटे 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 ही इलेक्शन पाय चाललंय ह्यांचं.
बर, मग बर, आता ते दिवाळीत देतील की पैसे?
इलेक्शन पाय कुठले येते ते?
बर, मग समजा आले पैसे तर मग तुमच्या घरातल्या बायका काय करणार, मतदान कोणाला करणार?
मतदान आम्ही तुतारीला करणार आहे.
म्हणजे तुम्हाला जर समजा पैसे भाजपच्या ह्या सरकारने, भाजप प्रणित एकनाथ शिंदे, थांबा थांबा, नाही मला बोलू द्या, भाजप प्रणित एकनाथ शिंदे सरकारने लाडक्या बहिणीचं तुमच्या बायकांना घरातल्या पैसे पाठवले तर तुम्ही मतदान कोणाला करणार?
कुठलंही पैसे नुसतं वाटप आहे चाललं. आम्ही तुतारीलाच करणार.
पैसे दिल्यानंतरही?
ह्यांचंही सरकार नाही बरोबर.
अच्छा, आता ते बहिणीचे पैसे आल्यानंतर तुम्ही तुतारीलाच का मतदान करणार?
ती तसंच आहे ती.
म्हणजे का, म्हणजे एवढी तुतारी का आवडली?
अहो, ही घाणेरडी ती.
कोण?
ही भाजप ही.
अच्छा, हा बर.
एकत्र झाली ती कशाला ही?
म्हणजे घाणेरडी म्हणजे काय, कशा अर्थाने?
ही काय केली आता ती?
हा, हे लाडकी बहीण योजना आणली की.
काहीच केलं नाही. आणली पण ती कशाची फुकट द्या, कोणाला पैसे मिळाले तिथे?
बर बर. तरुणांसाठी काय काय केलं भाजपने?
तरुणासाठी काय केले तेव्हा ते?
नोकऱ्या वगैरे काय?
काहीच नाही.
बर.
नोकरी नाही, फिकरी नाही, काय नाही.
तुमच्या गावात म्हणजे नोकरी नसल्यामुळे फिरणारी पोरांची संख्या?
ही काय अशी फिरते ती की सगळीकडे.
बर. म्हणजे लग्न बिग्न होतात का?
कुठं जाईल ती? इथं सगळे येते तशीच पडून.
बर. अच्छा, म्हणजे आरक्षणाचं काय होणार हो?
हो.
मराठा आरक्षण तुम्हाला?
आरक्षण तर पाहिजेलच, पण ह्याने अडवून ठेवलंय ना भाजपवाल्याने.
हा, ते सरकारनं ते मनोज जरांगेंनी ज्यावेळी आंदोलन केलं होतं तर त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी हाणले आंदोलकांना, बायकांना बी मारलं.
हा लाट मारले की.
मग हे काय तुमचं, ह्यावर काय म्हणणं तुमचं?
त्यावर काय ह्याने हे केलं पाहिजे.
काय?
भाजपवाल्यांचाच हे सगळा डाव आहे.
बर. मग हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार म्हणतात तर आम्ही तर विकासासाठी एकत्र आलोय.
ही बेकार. नाही नाही, विकास कुठला आला आहे त्यांचा?
मग कशासाठी आले ते एकत्र?
ह्याचा विकास आहे ह्यो. एकत्र काय काय हे म्हणायचं ते, त्यासाठीच एकत्र आली ती.
हा बर, धन्यवाद.